अशा लोकांच्या घरी चुकूनही जेवू नका. कुठे, कसे व कोणाबरोबर जेवायला हवे यासंबंधी गरुड पुराणात सांगितलेले नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 1. जे लोक दुसऱ्यांना लुबाडून धनसंपत्ती कमवतात अशा लोकांची संगत आणि सहभोजन टाळा. 2. एखाद्या व्यक्तीचे चरित्र चांगले नसेल आणि या गोष्टीची आपल्याला पूर्ण कल्पना असेल तर त्या व्यक्तीच्या घरी कदापिही जाऊ नका. तसे केल्याने तुम्ही देखील अप्रत्यक्षपणे त्याच्या पापात सहभागी होता. 3. चारित्र्यहीन व्यक्ती, व्यसनी व्यक्ती, वाईट विचारधारणा असणारी व्यक्ती त्यांच्या वाऱ्यालाही थांबू नका. सहभोजन तर दूरच, पण अशा वाईट लोकांच्या संगतीत येऊन आपणही वाईटच बनतो. 4. शीघ्रकोपी लोकांकडे जेवण टाळा. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग कधी येईल सांगता येत नाही आणि रागाच्या भरात ते तुम्हाला भरल्या ताटावरून उठवायलाही कमी करणार नाहीत. चार चौघात अपमानित करतील म्हणून अशा लोकांबरोबर जेवू नका. 5. ज्यांना तुमच्याप्रती सहानुभूती नाही, दया नाही, क्षमा नाही अशा लोकांचे वाईट विचार अन्नात समाविष्ट होतात आणि ते अन्नग्रहण केल्याने आपलीही मानसिकता तशीच बनते. आजारी व्यक्तीच्या घरी देखील जेवू नका. आजारी व्यक्तीच्या घरी आजाराच्या प्रादुर्भावामुळे संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. 7. जे लोक इतरांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावं ठेवतात असे लोक विचारहीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेले अन्न देखील नकोच. 8. व्यसनी लोकांबरोबर जेवण टाळा. तुम्ही व्यसनी नसला तरी देखील व्यसनी लोक तुम्हाला व्यसन लावायला मागेपुढे पाहणार नाहीत. या उलट तसे करणे त्यांना आणखीनच गौरवाचे वाटते. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण आणि मैत्री टाळा. 9. कलह आणि क्लेशाच्या वातावरणात जेवण करू नये. 10. वटवृक्षाखाली सुद्धा बसून जेवण करू नये. 11. वाढलेल्या जेवणाला कधीच नावे ठेवू नये. 12. कोणी सोडलेलं अन्न देखील आपण खाऊ नये. 13. उभे राहून देखील जेवण करू नये. 14. पायात चप्पल असेल तर जेवण करू नये. 15. जेवण जास्त गोड किंवा तिखट करू नये. 16. अर्धी ठेवलेली फळं, अर्धी मिठाई खाऊ नये. 17. जेवण सोडून गेल्यावर परत येऊन जेवण करू नये. 18. प्राणी किंवा पक्षी यांना शिजवलेले अन्न देखील आपण खाऊ नये. 19. श्राद्धाचं वास येणारं आणि फुंक मारून थंड केलेलं जेवण करणं चुकीचं आहे. 20. अन्नात केस पडला तर ते जेवण पण चुकीचं आहे. 21. कंजूस माणसाच्या हातचं सुद्धा जेवण करू नये. 23. दारू विकणाऱ्या जवळचे सुद्धा जेवण करू नये. 24. व्याजाचा धंदा करणाऱ्याच्या हातचं कधीच खाऊ नये. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.